वाडेकर,
येस, लवकर लॉग आउट झाला आज. भाऊ खुश आहे.
कसं वाटत आहे?
भाऊला ब्लॉग बनवायला टाइम भेटला सगळा आज. टाइम परिपूर्ण फायदा घेणारा एकमेव व्यक्ती म्हणजे.
असं रोजचं राहील असं वाडेकर की साडेपाच. मैं तेरा आशिक हूँ. नाश्ता आज सोडलं ब्रेकला, नाहीतर. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, मी आता नाश्ता करत आहे. मुंगाची डाळ बनवली आहे ताईनं आणि चपाती आहे, खातो. आणि ती चाय खारी खाते वाटते. मी नाश्ता करतो. गाईज, मी माझा नवीन टिफिन घेऊन चाललो आहे आता. आजपासून हा टिफिन मी वापरणार आहे, मला पप्पाने दिला आहे. गाईज, जून महिना संपला आहे, जुलै महिना चालू झाला आहे. सो जुलैची एक तारीख आहे आजची. हे बघा गाईज, याला मम्मीनं क्लचर घेऊन दिला आहे. काढू का?
हम्म.
हे किती मस्त आहे. याला केस आहे का रे? काय आहे व्हाईटवाले?
काय माहिती, अजून एक दिलंय बघ.
हो, वेगवेगळ्या टाईपमध्ये आहे रे.
हम्म.
ठीक आहे, छान आहे. चला आता गाईस, ऑफिसला निघतो आता आम्ही. I card घालतो. रेडी झालो आता आम्ही. आणि मी खूप दिवसापासून खूप लेट उठत आहे आणि मी दाढी पण नाही केली आहे गाईस. बघा ना, एक हप्ता झाला आहे, दाढी आली आहे मला. I card घातला आहे, मला दाढी करावं लागेल आता, वाटत आहे मला. चला नाही घे तुझा टिफिन, चल
सावकाश.
बाय. मैं तेरा आशिक हूँ. काही तर ऑफिसला पोचलोय आणि लवकर पोचलोय आज. मी नऊ वाजून अकरा मिनिटाला पोचलोय. सो गाईस, आज मंथचा स्टार्ट चालू झाला आहे. आज आजपासून मंथ स्टार्ट झाला आहे, जुलै महिना चालू आहे. सो पहिला दिवस आहे जुलै महिन्याचा. सो जातो ऑफिसला, तुम्हाला मी भेटतो मी लंच ब्रेकला, सॉरी लंच ब्रेकला चालू तोंडात, टी ब्रेकला भेटतो मी तुम्हाला. चला जातो गाईस, परत काम आपलं, परत रुटीन चालू, काम काम काम, नाईन टू सिक्स जॉब. चला गाईस जातो मी, तुम्हाला भेटतो टी ब्रेकला मी. हे करता बरे. हे राजेश कसा आहे भाऊ? नाश्ता घे की, नाश्ता नाश्ता घे की.
कधीच्या काळात ना ब्रेक लागला, कधीच्या काळात ब्रेक लागला.
हा आज सोडलं ब्रेकला, नाहीतर सोडत नाही.
सोडत नाही.
Thank you, sorry. <laughs> Guys झालाय माझा नाश्ता. ए जाऊ दे बाबा, निवांत बसून आहे, तुला डिस्टर्ब नाही करतो. बाय बाय. निवांत बसून आहे तो आणि मी त्याला डिस्टर्ब करत आहे. आणि गाईस मी घेतला आहे, काय घेतलं आहे, शेंगदाणे घेतले आहे आणि बटाटे बटाटे वाटाणा घेतला आहे. हे अंदर घेऊन जावं लागेल मला, लपून घेऊन जावं लागेल मला, परमिशन नाही एक तर अंदर नेऊन घेऊन जायची, तर लपूनच घेऊन जावं लागेल मला. महिन्याची स्टार्टिंग झाली आहे गाईस. चला गाईस भेटतो तुम्हाला लंच ब्रेकला, जातो मी. कंपनीच्या कारा बघा, पूर्ण बॅटरीवाल्या असल्या कारा, नंबर प्लेटवरनं सोडतो येते यांच्या. मी लॉकर रूमला आलो आहे आणि बघा लॉकरमधली माझी बॅग आहे इथं आणि मला खूप झोप येत आहे गाईस, म्हणून मी काही नाही बाहेर आलो आहे. म्हटलं थोडंसं ब्लॉग काढतो, म्हटलं तुम्हाला सांगतो, म्हटलं मला झोप लागत आहे म्हणून. झोप लागत आहे गाईस, काम करता करता झोप लागते. तर काही जाऊ द्या, लंच ब्रेकमध्ये भेटतो मी. लॉकरमध्ये टाकतो फोन आणि जातो मी, झोप लागत आहे.
सायकोलॉजी काय बोलतो?
गाईज, माझं जेवण झालं आहे. सो आता मी जातो फ्लोअरवर. मी आता फोर्थ फ्लोअरला आहे, बॅक साईडला दिसत असेल तुम्हाला. सो आता मी जातो, माझं काम करतो. तुम्हाला मग मी भेटतो ऑफिस सुटल्यानंतर साडेसात वाजता. आणि आज मी नवीन टिफिन आणला होता, पप्पाने दिलेला टिफिन छान होता. आणि गोरसबाग बिस्किट वगैरे सगळं आणलं होतं. आता जातो. आणि एक सांगायचं होतं तुम्हाला, आमचा ऐंशी करोडाचा टार्गेट होता आमच्या टीमचा, त्याच्यातला फक्त अचीव झाला आहे sixty five sixty five percent achieve झाला आहे. ऐंशी करोडाचा टार्गेट होता, फक्त सिक्स्टी फाईव्ह झाला आहे. सो अशीच मीटिंग वगैरे बसली, मग सरनं सांगितलं की अचीव एवढा एवढा झाला आहे म्हटलं. आणि माझा टार्गेट तर कंप्लीट झाला, पण टीमचा टार्गेट कंप्लीट नाही झाला आहे. माझा जो होता सेवन्टी फाईव्ह लाखाचा तो अचीव झाला आहे आणि टीमचा नाही झाला आहे. सो आता बघू, या मंथमध्ये करावं लागेल. आता जुलै महिना चालू झाला आहे, सो आता करू या मंथमध्ये टार्गेट. सो गाईज, मी जातो आता अंदर, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. गाईज, आज ऑफिसला लवकरात लवकर लॉकआउट भेटला आहे, लवकरात लवकर सोडला आहे सरनी आणि साडेपाचला ऑफिस सुटला आहे गाईज. मी रोहिणीताईला जस्ट कॉल केला, रोहिणीताईला वेळ आहे, तिचा सात साडेसातला सुटणार ऑफिस. सो माझा सुटलाय, मी चाललो आहे आता घरी. हा, असं रोजचं टाईम राहिला असतं तर किती चांगलं राहिलं असतं, साडेपाच वाजता ऑफिस सुटतात, पण साडेसात वाजतात कधी मला, कधी आठ वाजतात, रोज रोज नाही होते. आजच सुटलाय माझ्या साडेपाचला, लवकर लॉकआउट झालाय. ओ my God, Wadekar,
yes, लवकर लॉगआउट झाला आज. भाऊ खुश आहे.
कसं वाटत आहे?
भाऊला ब्लॉग बनवायला टाइम भेटला सगळा. आज टाइम परिपूर्ण फायदा घेणारा एकमेव व्यक्ती म्हणजे ए शपथ, सहा करोड केले असते आपण तरी खुशी खुशीत.
असं रोजचं राहिलं असतं वाडेकर की साडेपाच वाजता निवांत. सहा करोड खुशी खुशी. चल, तू पण जा घरी. गाईज, घरी आलो आणि निवांत वाटत आहे गाईस. लवकर ऑफिसहून घरी आलो आहे. असं रोजचं ऑफिस सुटलं असतं ना, किती चांगलं राहिलं असतं. बरं तसं नाही होते ना, हे कधी कधीच होते गाईस. मी कपडे बी चेंज नाही केले, काही नाही गाईस. मला लागली खूप झोप लागली आहे गाईस, मी आराम करतो आता. ताईला तर वेळ आहे, ती साडेसात नाही, मी सहा वाजता घरी पोचलो होता. चला गाईस, मी आराम करतो आणि भेटतो तुम्हाला आराम झाल्यानंतर माझा. तेवढ्या वेळात ताई पण येते. चला गाईस, मी आराम करतो. मस्त झोप झाली आहे माझी, झोपलो होतो मी. रोहिणी ताई आली आहे, भांडी घासत आहे ताई. To, to.
आणि कृष्ण बघा इकडे झोपतो आणि इकडे जागतो. हे गाईस, माझं जेवण झालं आहे. मी जेवण करून घेतलं लवकर लवकर, मला खूप भूक लागली होती. रोहिणीताई पण जेवली आणि ती झोपली, ती दमली होती. ती बोलली की मी झोपतो म्हणून. म्हटलं तू झोप, म्हटलं उद्या सकाळी आपल्याला उठायचं आहे. आणि मी चॉकलेट खाते गाईस, आणि फाय स्टार आहे. आणि इथं ताईनं बर्फाच्या याच्यामध्ये ठेवलं आहे आणि पूर्ण बर्फाने जात आहे आणि तुटत पण नाही आहे, पूर्ण असा असं करावं लागत आहे. आज मग गाईस लवकर ऑफिस सुटलं ना साडेपाच वाजता, आज एवढं बरं वाटलं ना की यार असं रोज राहिलं तर किती चांगलं राहणार. तेच साडेनऊला गेलं, साडेपाचपर्यंत ऑफिस गेलं, बरं वाटलं. साडेनऊ ते साडेसात थकून जाते माणूस. तेच घरी येऊन आराम करायला पण नाही भेटत. चला जाऊ दे, आज चांगलं वाटलं, ऑफिस लवकर सुटलं. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. आणि असं असंच एका आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो. Bye guys, good night.